दुसरी साठी त्याने पहिलीचा काटा काढला आणि हीच त्याची सगळ्यात मोठी चूक ठरली. या एका हत्येने त्याने आधी केलेले तब्बल दोन हत्याकांड उघडकीस आले आणि एक एक करत त्याने एक दोन नव्हे तर चार जणांचा बळी घेतला. मंडळी, फेसबुकवरून सुरू झालेलं प्रेम आणि त्यातली फसवणूक रत्नागिरीच्या भक्ती मयेकरला चांगलीच महागात पडली. ज्याच्यावर तिने जीवापाड प्रेम केलं त्याच्याच हातांनी तिला मृत्यूने गाठलं. रत्नागिरीतील भक्ती मयेकर दुहेरी हत्याकांड प्रकरणात दररोज नवे आणि धक्कादायक खुलासे समोर येत आहेत. आणि हे सगळं प्रकरण नेमकं काय, भक्तीसह खून झालेल्या त्या तीन व्यक्ती कोण होत्या, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघता vishaych bhari. मंडळी, तीन दिवसांपूर्वी संगमेश्वर तालुक्यात साखरबाजवळ असलेल्या आंबा घाटात एका तरुणीचा मृतदेह सापडला होता. हातावर असलेल्या टॅटूवरून मृतदेहाची ओळख पटली होती आणि हा मृतदेह होता रत्नागिरीतील एल आय सी ऑफिसमध्ये काम करणाऱ्या भक्ती मयेकरचा. तेरा दिवसांपूर्वीच भक्तीच्या भावाने ती बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. सतरा ऑगस्ट रोजी भक्ती घरातून बाहेर पडली होती, मी मैत्रिणीकडे जाते असं सांगून, पण त्या दिवसांपासून ती परत आलीच नाही. कुटुंबाने, नातेवाईकांनी, पोलिसांनी खूप शोध घेतला, पण काहीच धागा हाती लागला नव्हता आणि अखेर तीन दिवसांपूर्वी तिचा मृतदेह आढळून आला. जेव्हा भक्तीचा मृतदेह मिळाला तेव्हा पोलिसांनी क्षणाचाही विलंब न करता रत्नागिरीच्या बालचालकाचा मुलगा दुर्वास पाटीलला अटक केली आणि त्याला पोलीस कोठडीत चौकशीसाठी नेण्यात आलं. पण प्रश्न असा की पोलिसांनी दुर्वासलाच का पकडलं? भक्ती आणि दुर्वासचा नेमका संबंध काय होता आणि ही हत्या नेमकी कुठून सुरू झाली? तर मंडळी, या सगळ्या घटनेचं मूळ सुरू होतं दोन वर्षांपूर्वी. मिरजोळे येथील भक्ती जितेंद्र मयेकरची फेसबुकवरून वाटत खंडाळा येथील रहिवासी असलेल्या durvas patil सोबत मैत्री झाली होती. आधी दोघांमध्ये मैत्री झाली आणि नंतर या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. रत्नागिरीत दुर्वासचा लिकर बार होता, तर भक्ती एल आय सी कंपनीत नोकरी करत होती. प्रेम प्रकरणातून दोघांच्या भेटी वाढत गेल्या आणि भक्ती थेट दुर्वासच्या बारवर जायची, त्याला भेटायची. गेल्या दोन वर्षांपासून हे नातं असंच सुरू होतं. या दरम्यान भक्ती गर्भवती राहिली, त्यामुळे आता तिला लग्न हवं होतं. तिनं दुर्वासवर लग्नासाठी दबाव टाकला, पण दुर्वास मात्र भक्तीशी लग्न करण्याच्या मनस्थितीतच नव्हता. उलट त्याला कसंही करून भक्तीपासून सुटका हवी होती आणि इथूनच त्याच्या डोक्यात खुनाचा थंडगार प्लॅन तयार झाला. याच दरम्यान भक्तीला कुणकुण लागली की दुर्वास दुसऱ्या कुण्या मुलीशी लग्न करतोय. आता मात्र भक्तीही चिडली आणि तिने थेट दुर्वासचा बार गाठला. दहीहंडीच्या दिवशी म्हणजे सोळा ऑगस्टला सायंकाळी भक्ती खंडाळा येथील दुर्वासच्या देशी बारजवळ गेली होती. बारच्या वरच्या मजल्यावर असलेल्या खोलीत दोघांमध्ये पुन्हा वाद झाला. आपली फसवणूक करू नको असं भक्ती प्रियकराला सांगत होती. यातून वाद विकोपाला गेला आणि दुर्वासने खोलीतच भक्तीचा गळा आवळून खून केला. भक्ती निश्चित पडल्यानंतर मृतदेहाचं करायचं काय असा प्रश्न त्याला पडला. तोपर्यंत रात्र झाली होती. भक्तीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्याने बारच्या मॅनेजरसह एका कार चालकाची मदत घेतली. खंडाळा येथे मृतदेह गाडीत भरून त्यांनी थेट आंबा घाट गाठला. आंबा घाटातून मृतदेह खोल दरीत फेकण्यात आला. त्यानंतर पुन्हा खंडाळा येथे परतले.
सोळा ऑगस्ट पासून भक्ती गायब झाली होती. नातेवाईकांनी सर्वत्र शोधाशोध केली, परंतु भक्ती कुठेच आढळून आली नाही. अखेर एकवीस ऑगस्ट रोजी ती बेपत्ता झाल्याची तक्रार नातेवाईकांनी शहर पोलीस स्थानकात दाखल केली. तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक विवेक पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने भक्तीचा शोध सुरू केला. भक्तीचे बेपत्ता होण्यापूर्वीचे मोबाईल लोकेशन काढण्यात आले. सोळा ऑगस्टला भक्ती खंडाळा येथे गेल्याचं निष्पन्न झालं होतं. शिवाय भक्ती ज्याच्याशी वारंवार बोलत असे तो तिचा प्रियकर म्हणजेच दुर्वास खंडाळा येथेच राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर देत आपल्याला काहीच माहिती नसल्याचं सांगितलं. भक्ती आपल्या इथून निघून गेली असं सांगण्याचा प्रयत्नही केला, पण त्यानंतर जेव्हा पोलिसांनी त्याला चौदावं रत्न दाखवलं तेव्हा तो पोपटासारखा बोलू लागला. पण मंडळी, गोष्ट इथे संपत नाही. पोलिसांनी जेव्हा दुर्वासचं रेकॉर्ड तपासलं तेव्हा त्याचा आणखी एक कारनामा त्यांच्या समोर आला आणि त्यांनी तोंडात बोटं घातली. तारीख होती सहा जून दोन हजार चोवीस. आपल्या बारमध्ये काम करणाऱ्या वेटर राकेश जंगमला दुर्वासने बोलावून घेतलं आणि त्याला सांगितलं की आपल्याला कपड्यांची एक बॅग आणण्यासाठी कोल्हापूरला जायचंय, त्यामुळे तू सोबत चल. मग राकेश आपल्या घरी गेला आणि आईला आपण कोल्हापूरला जात असल्याचं सांगून घराच्या बाहेर पडला. मात्र त्यानंतर राकेश कधी घरी परतलाच नाही. मग ठरल्याप्रमाणे दुर्वास याच्या सियास कारमधून राकेश जंगम, निलेश भिंगाडे, विश्वास पवार व दुर्वास हे सायंकाळच्या सुमारास कोल्हापूरच्या दिशेने निघाले. रात्री साधारण अकराच्या सुमारास गाडी आंबा घाटात पोहोचली. तिथेच अचानक राकेशचा गळा आवळून त्याचा खून करण्यात आला. मृतदेह थेट खोल दरीत फेकून देण्यात आला. आता इथे सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो, दुर्वासनं राकेशचा बळी का घेतला? बारमध्ये काम करणाऱ्या एका साध्या वेटरचा खून करण्यामागचं खरं कारण काय होतं? तर मंडळी, या हत्येमागे कारण होतं सीताराम वीर. मंडळी, हा पन्नास वर्षीय सीताराम वीर दुर्वासच्या बारवर येणारं नेहमीचं गिऱ्हाईक होतं. त्याला दारूचं प्रचंड व्यसन होतं आणि तो सारखाच या बारमध्ये येत जात असायचा. याच दरम्यान दुर्वास याचे bhakti mayekar हिच्याशी प्रेमसंबंध आहे हे त्याला समजलं होतं आणि सीतारामने भक्तीशी ओळख वाढवण्यासाठी तिचा मोबाईल नंबर मिळवला. यानंतर सीताराम हा भक्तीला सातत्याने फोन करत होता. ही बाब दुर्वास याला समजताच त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी सीताराम हा दुर्वास याच्या खंडाळा येथील सायली बारमध्ये दारू पिण्यासाठी आला होता. सीताराम याला बघताच दुर्वास हा रागाने लालबुंद झाला. यावेळी दुर्वासने त्याचा साथीदार विश्वास व राकेश याच्या मदतीने सीताराम याला काठीने आणि हाताच्या थापटाने व लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यात सीतारामला गंभीर दुखापत झाल्याने तो बेशुद्ध होऊन खाली पडला. मारहाणीत सीतारामचा मृत्यू झाल्याचं दुर्वासला कळून चुकलं आणि पुढचा प्रश्न होता, आता सीतारामचं करायचं काय? मग मारहाणीत मृत्यू झालेल्या सीतारामला दुर्वास आपल्या कारमधून त्याच्या घरी घेऊन गेला. सीतारामला दारू पित असताना अचानक चक्कर आली आणि तो बेशुद्ध झाला अशी कथा दुर्वास याने सीतारामच्या नातेवाईकांना सांगितली. दुर्वासच्या बोलण्यावर नातेवाईकांनी विश्वास ठेवला. तसेच सीतारामच्या उपचारासाठी डॉक्टरला घरी बोलावल्याने घरी आलेल्या डॉक्टरने सीताराम मृत झाल्याचं सांगितलं.
यावेळी नातेवाईकांनी पोलिसात खबर न देता सीतारामचा अंत्यविधी उरकून घेतला आणि हीच बाब दुर्वासच्या पथ्यावर पडली आणि या घटनेची खबर पोलिसांना मिळाली नाही. सीतारामचा मृत्यू मारहाणीतून झालाय ही बाब दुर्वास, विश्वास व वेटर राकेश यांना माहिती होती. विश्वास हा दुर्वासचा विश्वासू साथीदार होता, मात्र राकेशला दारूचं व्यसन होतं आणि दारूच्या नशेत तो सीतारामचा खून केल्याचं कुणाजवळ तरी उघड करेल अशी भीती दुर्वास याच्या मनात सतत सतावत होती. यातूनच दुर्वास याने राकेशाचा काटा काढण्याचा इरादा पक्का केला आणि त्यानंतर त्याने आपल्या मित्रांना सोबतीला घेऊन राकेशची हत्या केली. मंडळी, एक गुन्हा लपवण्यासाठी दुर्वासने आणखी एक गुन्हा केला आणि असं करत करत त्याने एकूण चार जणांचा बळी घेतला. पहिला सीताराम, दुसरा राकेश, तिसरी भक्ती आणि चौथं होतं भक्तीच्या पोटातलं निष्पाप मूल. सध्या दुर्वास पोलीस कोठडीत आहे आणि त्याची चौकशी सुरू आहे. मंडळी, प्रेमाच्या नावाखाली सुरू झालेलं हे प्रकरण अखेर चार बळी घेऊन संपलं. या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.